आपण बघत आहात आपल्या हक्काचं YS news.
Buldhana Lok Sabha मतदारसंघात महायुतीत रणसंग्राम. भाजपा लोकसभा प्रमुखाची औकात काढत गुलाबराव पाटलांची त्यांच्यावर बोचरी टीका. माजी आमदार विजयराज शिंदे यांच्याबाबत काय म्हणाले खासदार प्रतापराव जाधव आणि मंत्री गुलाबराव पाटील हे जाणून घेण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा. आणि हो, जर आपण आपल्या हक्काचं YS news channel subscribe केलं नसेल तर आजच YS news channel subscribe करा आणि बेलचं बटन दाबायला विसरू नका. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडी असो की महायुती यांच्यात काहीच अलबेल नाही. त्यातच काल महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार प्रतापराव जाधव यांचा उमेदवारी अर्ज दाखल करताना शिवसेनेचे नेते तथा मंत्री गुलाबराव पाटील यांनी भाजपा लोकसभा प्रमुख माजी आमदार विजयराज शिंदे यांची औकात काढून महायुतीत अजून एक मिठाचा खडा टाकला आहे. विजयराज शिंदे हे भाजपाचे लोकसभा प्रमुख असून त्यांना कुठेच विश्वासात घेतल्या जात नसल्यामुळे ते नाराज आहेत. त्यामुळेच त्यांनी 1 एप्रिल रोजी बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून स्वतःचा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधीशी बोलताना त्यांनी त्यांची नाराजी स्पष्टपणे सांगितली. त्याचप्रमाणे राजकारणात पक्षाचा अधिकृत AB form लावेपर्यंत काहीही होऊ शकतं हे उदाहरणासह सांगितलं. विजयराज शिंदे यांच्या उमेदवारीबाबत खासदार प्रतापराव जाधव यांना पत्रकारांनी विचारणा केली असता ही जागा शिवसेनेची आहे आणि महायुती शिवसेनेलाच सुटली आहे. मला शिवसेनेचा अधिकृत AB form देखील मिळाला आहे असे म्हणत खासदार प्रतापराव जाधव यांनी विजयराज शिंदे यांना चांगलाच टोला लगावला आहे. तर दुसरीकडे शिवसेना नेते राज्याचे मंत्री गुलाबराव पाटील यांना विचारणा केली असता त्यांनी तर चक्क विजयराज शिंदे यांची अवकातच काढली आहे. माजी आमदार विजयराज शिंदे हे भाजपाचे लोकसभा प्रमुख असून त्यांच्याबाबत मित्रपक्षाच्या एका जबाबदार मंत्र्याने असे बोलणे म्हणजे जिल्ह्यातील संपूर्ण भाजपाचा तो अवमान आहे अशा भावना आता भाजपाचे काही कार्यकर्ते व्यक्त करू लागले आहे. त्यामुळे गुलाबराव पाटील यांच्या त्या वक्तव्याने महायुतीत रणसंग्राम होणार की वरिष्ठांच्या माध्यमातून यावर पडदा पडणार हे येणाऱ्या 1-2 दिवसात कळेलच. तर चला बघूया खासदार प्रतापराव जाधव आणि मंत्री गुलाबराव पाटील नेमकं काय म्हणाले ते.
विजयराज शिंदे यांनी देखील भाजपकडून काल आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यांची काही नाराजी होती, काही त्यांच्यासोबत बोलणं झालंय का, चर्चा झाली आहे?
नाही, मला ते रात्री उशिरा माहीत झालं. आज अर्ज भरण्याची गडबड होती. चर्चा होईल आणि त्यांनी तो त्याचा अर्ज भरलेला असेल तर निश्चितच वरिष्ठ पातळीवरून महायुतीचे नेते त्यांच्याशी चर्चा करतील, आमच्याशी करतील पण तसं काही अडचण येणार नाही, कारण की महायुतीमध्ये जागाचं वाटप झालेलं आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेच्या वाटेला आलेला आहे आणि शिवसेना पक्षाचा अधिकृत AB form मी आज माझ्या अर्जासोबत जोडलेला आहे.
भाजपाचे ते लोकसभा निवडणूक प्रभारी आहेत आणि त्यांचा कुठेही फोटो नसतो, त्यांना विश्वासात घेतलं जात नाही अशा पद्धतीचा आरोप देखील त्यांनी केला आहे.
नाही, तो त्यांचा झालेला गैरसमज होता. आजचं जे जनरल बुलढाण्याचं अर्ज भरण्याचं बॅनर आहे त्याच्यावर सगळ्यांचे फोटो टाकण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. पूर्वीचे जे मेळावे झालेले होते ते विधानसभेचे मेळावे होते आणि ते विधानसभेच्या आमदारांनी आयोजित केलेले होते, कारण की या मतदारसंघामध्ये आपले सहाही विधानसभेचे आमदार हे महायुतीचे आहेत आणि ते महायुतीच्या आमदारांनी मेळावे आयोजित केलेले होते आणि म्हणून लिमिटेड मतदारसंघापुरतेच त्या ठिकाणी फोटो वापरले होते.
विजयराज शिंदेचा हा दबाव टाकण्याचा एक प्रयत्न होता असं वाटतं?
नाही, असं काही वाटत नाही.
भाजपाचे जे माजी आमदार आहेत विजयराज शिंदे यांनी देखील भाजपाकडून आपला उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल केलेला आहे काल आणि त्यांच्यासोबत ते भाजपाचे पदाधिकारी देखील उपस्थित होते.
नाही, काही पदाधिकारी उपस्थित होते, ते आज भेटून गेले, पण विजयराजांनाही त्यांची अवकात दिसून जाईल की आपली अवकात किती आहे.
आपल्या पक्षाच्या दोन उमेदवारांनी
नाही, ते भरलेले आहेत, तर हे भरलेले इकडे बाजूलाच भरलेले आहे. त्यामुळे आमच्या माणसाने फॉर्म भरलाय तो उद्या कोणी फॉर्म चुकू नये, काही होऊ नये म्हणून वरतून आदेश आल्यामुळे तो फॉर्म भरलेला आहे. तो फॉर्म मागे होणार आहे.
शिंदे गटाचे काही उमेदवार
काही दबाव नाही होते या ठिकाणी. संजीव भाऊ आमदार होते, पुन्हा आमदार होतील आणि भविष्यामध्ये त्यांचं वय पाहिलं तर अजून लंबे रेस का घोडा आहे, भागेगा. चलो.
धन्यवाद.
आपल्या हक्काचं YS news channel जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि हो, बेलचं बटन देखील दाबण्यास विसरू नका.